Solapur जनता सहकारी बँकेकडून आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस साठी सात टक्के लाभांश जाहीर केला आहे. सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. अध्यक्ष श्री पेंडसे म्हणाले, कोविड आणि त्यानंतरच्या काळात बहुतांश सहकारी बँकांची आर्थिक स्थिती काही प्रमाणात नाजूक बनली होती. मात्र त्याही परिस्थितीत सोलापूर जनता सहकारी बँकेने यंदा सव्वीस पूर्णांक दहा कोटी रुपयांचा निव्वळ नफा मिळवला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून साहजिकच सहकारी बँकांवर आर्थिक समतोलासाठी काही निर्बंध लावण्यात आले होते. परिणामी बँकेला लाभांश वाटप करणे शक्य होत नव्हते. सोलापूर जनता सहकारी बँकेस आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसमध्ये सव्वीस कोटी दहा लाख रुपयांचा निव्वळ नफा झाला आहे. त्यामुळे बँकेच्या संचालक मंडळाने सभासदांना यंदा सात टक्के प्रमाणे लाभांश देण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडे प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावास अनुमती मिळाली असून सात टक्के लाभांश सभासदांना वाटप करण्यात येणार आहे, असे बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे म्हणाले. सोलापूर जनता सहकारी बँकेकडे एक हजार आठशे अकरा कोटी रुपयांच्या ठेवी आहेत. बँकेने नऊशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची कर्जे वितरित केली असून एकूण व्यवसाय दोन हजार सातशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचा झाला आहे. बँकेचे भागभांडवल सत्तर पूर्णांक एकोणनव्वद कोटी रुपये आहे, तर बँकेची निव्वळ संपत्ती एकशे सदतीस कोटी रुपये आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमानुसार भांडवल पर्याप्तता सी आर ए आर बारा टक्के असणे अपेक्षित आहे. मात्र सोलापूर जनता सहकारी बँकेने यात देखील आघाडी घेतली असून बँकेची भांडवल पर्याप्तता सोळा पूर्णांक सत्त्याण्णव टक्के आहे. त्यामुळे बँकेच्या भांडवलाची स्थिती उत्तम असल्याचे अध्यक्ष पेंडसे म्हणाले.
बावीस तेवीस या वर्षासाठी बँकेने सात टक्के डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. तो सर्वांच्या खात्यांमध्ये पंचवीस तारखेपर्यंत, पंचवीस फेब्रुवारीपर्यंत जमा होईल. यापुढे अखंडितपणे आणि वाढीव डिव्हिडंड देण्यास बँक कटिबद्ध आहे. नवीन सालामध्ये आम्ही हेल्थ इन्शुरन्सच्या बिझनेसमध्ये पण येत आहोत. एकूण आठ अठराशे अकरा कोटीच्या ठेवी आहेत, नऊशे पंच्याहत्तर कोटीची कर्ज आहेत. एकूण बिझनेस सत्तावीसशे पंच्याऐंशी कोटीचा आहे आणि बँक आता प्रगतीपथावर आहे. बँकेच्या एकूण एक्केचाळीस ठिकाणी शाखा आहेत, Maharashtra आणि कर्नाटक मिळून. मा बँक मल्टीस्टेट शेड्यूल्ड बँक आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.